नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय कढीपत्त्याची आरोग्यदायी चटणी. अगदी केस गळतीपासून ते हृदयविकार, डायबिटीज, सर्व अनेमिया म्हणजे ज्यांच्या अंगामध्ये रक्त फार कमी बनतं त्यांच्यासाठी फायदेशीर असा हा कढीपत्त्याची चटणी जी आहे ती आज इथे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर recipe आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करतोय. इथे मी घेतलेली आहेत कढीपत्त्याची एक छान अशी मोठी जुडी घेतली होती, ती निवडून स्वच्छ धुवून अशा प्रकारे टोपलीमध्ये फॅनखाली मी मस्त सुकवून घेतली, त्यामुळे त्याचं पाणी सर्व निघून गेलेलं आहे. याची पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर कडीपत्ता आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. ज्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता आहे किंवा ज्यांना हृदयविकाराचा त्रास होऊन गेलेला आहे किंवा त्रास होत असेल किंवा हाय ब्लड प्रेशर असेल किंवा शुगर डायबिटीज असेल त्यांच्यासाठी हा कडीपत्ता फार म्हणजे फार फायदेशीर आहे. आरोग्यासाठी उपयुक्त असे सर्व फायदे या कढीपत्त्यामध्ये आहेत. तर इथे कडीपत्ता साफ करून मी मोजून घेतलेला आहे. त्या बाउलच्या हिशोबाने साधारण एक दीड कप आपला इथे कढीपत्त्याची पानं झालेली आहेत. तुम्ही एखाद्या वाटीने, कपने, कशानेही मोजून हा कडीपत्ता घेऊ शकता. इथे त्याच वाटीने मी अर्धा कप लसूण घेतलेला आहे. लसूण तुम्ही याहीपेक्षा कमी करू शकता. तर देठं जी आहे ती आपण फेकून न देता ती तेलामध्ये म्हणजे आपण जे केसांचं तेल वगैरे वापरतो त्याच्यामध्ये त्याचा अर्क घालू शकतो. त्याला मिक्सरला वाटून वगैरे छान त्याची पेस्ट बनवून तेलामध्ये शिजवून ते आपण तेल यूज करू शकतो. इथे मी दोन चमचे शेंगदाणे, एक चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा जिरा, एक चमचा धणे, दोन चमचे चण्याची डाळ, सात ते आठ लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या तिखट नाहीत, दोन चमचे खोबरं, अर्धा चमचा इथे मी बडीशेप आणि एक अर्धा काळी मिरी घेतलेली आहे. तर हे सर्व जिन्नस जे आहेत ते मी अगदी साफ करून निवडून पुसून घेतलेले आहेत. इथे उडदाची डाळ थोडीशी पाण्यामध्ये ओली करून तीही सुकवून घेतलेली आहे. अगदी अर्धा चमचा घालणार आहोत आपण उडदाची डाळ. पॅनमध्ये मी साधारण एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या डाळी ज्या आहेत त्या सर्वात आधी आपल्याला छान खमंग अगदी भाजून घ्यायच्या आहेत. अगदी खमंग भाजायच्या आहेत कारण या कच्च्या डाळी आहेत. उडदाची डाळ आणि चण्याची डाळ अगदी छान खमंग सुवास सुटेपर्यंत त्याचा कलरही चेंज झाला पाहिजे. तर इथे एक साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता डाळीचा कलर थोडाफार चेंज झालेला आहे. तर अगदी छान अगदी दातात जर जाळ आपण घेतली तर ती तुटली पाहिजे अशा प्रकारे आपल्याला भाजायची आहे. तर आता डाळ थोडीशी भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालतो. शेंगदाणे पटकन भाजले जातात किंवा तळले जातात. तर तेल घातलेलं असल्यामुळे शेंगदाणे पटकन छान खमंग आणि खुसखुशीत भाजले जातात. त्यामुळे मी इथे शेंगदाणेसुद्धा घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि डाळ तुम्ही पाहू शकता फार सुंदर असा कलर आलेला आहे. सोनेरी रंगावर आपल्याला अगदी हे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर हे सर्व भाजून झाल्यावर याच्यामध्ये जे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे तेही घालायचं आहे आणि सुकं खोबरंसुद्धा अगदी एक दोन ते तीन वेळा परतल्यावर मस्त खमंग असं भाजून निघतं, तुम्ही पाहू शकता. तर खोबरं थोडं भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आपण लाल मिरची घेतलेली आहे, सुकी लाल मिरची आहे, तर ही तिखट नसते, अगदी कलरला असते, म्हणजे बेडगी मिरची आहे, पण चव फार सुंदर येते चटणीला. तर चटणीला आपण इथे ज्या जे जिन्नस भाजून घेतो ते अगदी परफेक्ट घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता तेल आपलं जसे तसं राहिलेलं आहे, त्यातले सर्व जिन्नस आपल्याला काढून एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि ते तेल आपल्याला वाटीत एका काढून ठेवायचं आहे. एवढं तेल आपल्याला सगळ्यामध्ये यूज होणार नाही, जसं लागेल तसं आपण यूज करायचं आहे. तर इथे आता मी तीळ, जिरे, बडीशेप आणि काळी मिरी जी आपण घेतली होती आणि धणे ते पण खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान उडायला लागले की समजायचं आपले तीळ आणि मसाले भाजलेले आहेत, ते काढून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालून इथे जो लसूण घेतलेला आहे तोही आपल्याला अगदी छान चटचट लसूण उडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याचा कच्चेपणा पुरा निघून जातो आणि चटणी आरामात आपण दोन ते तीन महिने खाऊ शकतो. जिन्नस छान भाजल्यामुळे चटणीची शेल्फ लाईफसुद्धा वाढते. तर इथे थोडंसं तेल घालून आता आपण कडीपत्ता जो आहे तोही भाजून घेऊया. कडीपत्ता बिनतेलाचा असाही आपण भाजू शकतो आणि सुका कडीपत्ता असल्यामुळे तो छान खमंग कुरकुरीतही होतो, तुम्ही पाहू शकता. पण इथे आपल्याकडे तळलेलं तेल शिल्लक राहिलेलं आहे, तेच आपण इथे यूज करतोय. तर अगदी एक तीन चार मिनिटांनंतर अगदी लो फ्लेमवर आपण हा कडीपत्ता भाजल्यावर तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत असा कडीपत्ता होतो आणि त्याचा कलरही आहे असा हिरवा राहतो. कडीपत्ता छान भाजल्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त कुरकुरीत आवाज येत आहे, मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर हे सर्व जिन्नस मी इथे थंड करून घेतलेत, पण अशी ही प्लेट थोडी थोडी क्रॉसवर ठेवली, तिरकी ठेवली, त्यामुळे तेल एक्स्ट्राचं आहे ते निथळून येतं आणि ते आपण चटणीमध्ये नाही यूज करायचं. आता ह्याची छान अशी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत अगदी कडीपत्ता आपला भाजून झालेला आहे आणि लसूणही छान मस्त थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तेल अजिबात न घेता अगदी वरवरून हा जो आपण डाळ वगैरे भाजलेली आहे ते सर्व घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला कडीपत्ता, लसूण सर्व घालायचं आहे. एकाच भांड्यामध्ये सर्व मस्त मिक्स करून घेतल्यामुळे छान चटणी बनते. तर थोडीशी डाळ वगैरे मी अगोदर वाटून घेतली, कारण त्याच्यामध्ये मिरच्याही होत्या, मिरच्यांच्या बियाही असतील, कारण मी बिया काढलेल्या नाहीत. तर इथे आता लसूण कडीपत्ता घालून एक अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर, एक चमचा लाल तिखट, थोडंसं चवीला तिखट असणारं घेतलं आणि चवीनुसार मीठ. तर अशा प्रकारे आपली इथे मिक्सरला फिरवून चटणी मस्त तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी बारीक करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची, त्यामुळे चटणी चवीला फार सुंदर लागते. तर इथे मी चटणी सर्व काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये. दिसायला जितकी सुंदर दिसते तितके त्याचे आरोग्यदायी फायदे आहेत. खूप सारे फायदे आहेत कढीपत्त्याच्या चटणीमध्ये. जास्त करून महिलांमध्ये केस गळतीचा फार म्हणजे फार त्रास असतो, तर त्यासाठी तर अगदी उपयुक्त अशी ही कढीपत्त्याची चटणी आणि मुद्दा म्हणून पावसाळ्यामध्ये बनवावी, त्यामुळे आपल्याला खायला पावसाळा हिवाळा फार चांगली आणि फार सारे ह्याचे फायदे आपल्याला शरीराला मिळतात. तर तुम्हाला ही चटणीची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तुम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.